आपण जे औषधं दिलेले आहेत त्यामुळे अधिक फुटवे आलेले आहेत. त्याचप्रमाणे शेंगांची परिपक्व अवस्थेकडे वाढ सुद्धा झालेली आहे. बुडापासून तर शेंड्यापर्यंत या शेंगा आपल्याला झाडाला लागलेल्या दिसतात. या ठिकाणी आपण पाहू शकतो शेतकरी ॲग्रो सेंटरच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये जे झाड दिसते याला अधिक फुटवे आलेले आहे आणि प्रत्येक फुटव्याला मोठ्या प्रमाणे शेंगांचे घोस ते घोस बुडापासून तर अर्थात शेंड्यापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. या संपूर्ण प्लॉटचं नियोजन आहे शेतकरी ॲग्रो सेंटर यांच्या माध्यमातून पूर्ण केलं गेलेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी हे जे वाण आहे रवी सीडचं उन्नती या नावाची ही व्हेरायटी आहे. 100 ते 110 दिवसाच्या अवधीमध्ये हे पूर्ण वाण परिपक्व अवस्थेकडे जाते. आज या वाणाला 65 दिवस झालेले आहे. आपण पाहू शकतो 65 दिवसाचं अंतर आणि यामध्ये या प्रकारचे ही उन्नती व्हेरायटी आपण पाहू शकतो. याच ठिकाणी नाही तर इतरत्रही या ठिकाणी आपण पाहू शकतो की या झाडांना कशा प्रकारचे घोसचे घोस खालून बुडापासून तर शेंड्यापर्यंत लागलेलं आहे. या सगळ्या प्लॉटचं नियोजन शेतकरी ॲग्रो सेंटर यांच्या माध्यमातून पूर्ण केलं गेलेलं आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी आपल्याला दिसते या कॅमेऱ्यामधून खालून बुडापासून तर शेंड्यापर्यंत शेंगांचे आपण पाहू शकतो. धन्यवाद. तर अशा प्रकारचं नियोजन जर योग्य मार्गदर्शनामध्ये जर केलं गेलं तर निश्चित शेतकरी बंधूंचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनामध्ये वाढ होईल. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
मी भूषण गावंडे. पण शेतकरी ॲग्रो सेंटर लाखनवाडा इथले जे चौधरी साहेब संचालक जे चौधरी, त्यांचं सरनेम चौधरी आहे, त्यांचं मार्गदर्शन योग्य आहे. त्यांचं मार्गदर्शन सर्व शेतकरी बंधूंनी घ्यावे, सर्व शेतकरी बंधूंनी मार्गदर्शन घ्यावे. आम्ही जे आज इथं या गाव लाखनवाड्यामध्ये प्लॉट व्हिजिट करता आलेलो होतो, पण त्यांचे जे त्यांनी म्हणजे त्यांचं फवारणी वेळेनुसार त्यांना त्यांना काय लागते, फंगीसाईड, कीटकनाशक, तुमचं मायक्रोन्यूट्रॉन कोणतं लागते ते योग्यनुसार त्यांनी फवारणी केल्याने व्हेरायटीचं चांगलं ग्रोथ झालेली आहे. आणि झुमक्यामध्ये आज 65 दिवस झालेले आहेत पूर्ण प्लॉटला, पण 65 दिवसामध्ये चांगलं परिपक्व शेंगा झालेल्या दिसत आहेत. तरी सर्व शेतकरी बंधूंनी अशी विनंती आहे की बा सर्व शेतकरी ॲग्रो सेंटर लाखनवाडा यांच्याशी योग्य मार्गदर्शन करून प्लॉट आपला चांगला बनवावा आणि उत्पन्नात वाढ करावी अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.